ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर दहा दिवागाव येथे साईनाथ स्पोर्ट्स क्लब दिवा दिवा कोळीवाडा या संस्थेच्या वतीने श्री सत्यनारायणची महापूजेचे सालाबादप्रमाणे आयोजन केले गेले. सकाळपासूनच महिलांनी महाप्रसादासाठी भाज्यांची साफसफाई करण्यात आली. सत्यनारायणाच्या पूजेसाठी श्री व सौ मीना विनायक पाटील दाम्पत्य या जोडप्यांना मान दिला होता. सत्यनारायणाची पूजा व आरती ब्राह्मण मिलिंद जोशी यांच्या हस्ते करण्यात आली. सत्यनारायणाच्या पूजेनिमित्त ह भ प बळीराम महाराज व त्यांचे सहकारी यांचे सुंदर भजन झाले. महापूजेसाठी महाप्रसाद बनविण्यात आला होता. त्यासाठी सर्व सभासद रंगनाथ मडवी, लीलाधर पाटील, देवेंद्र केनी, आकाश पाटील, ऋषिकांत पाटील, योगेंद्र पाटील, विक्रांत नाईक, यादव भोईर, रवींद्र केनी, पद्मजा केनी, पूनम केनी व स्वतः अध्यक्ष मोरेश्वर केनी यांनी महाप्रसाद बनविला. सर्व सभासद महिला, पुरुष व लहान मुले व ग्रामस्थ यांनी महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. होळीपूर्वी अनेक स्पर्धेंचे आयोजन केले होते. त्यांचे बक्षीस वितरण व शालेय विद्यार्थी यांचा बक्षीस वितरण समारंभ महाप्रसादानंतर करण्यात आला. अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार, सभासद व महिला अध्यक्ष यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली होती. तर काही मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला गेला. सर्व सभासद बंधू व महिला भगिनी यांच्या सहकार्याने महाप्रसाद व महापूजा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. या सर्वांचे खूप खूप आभार. सर्व सभासद बंधू आणि महिला भगिनी तसेच ग्रामस्थ आणि श्रमदान, धनदान, अन्नधान्य रूपाने दान केले. त्या सर्वांचे अध्यक्ष मोरेश्वर केनी यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व महिलांनी गाण्यांच्या तालावर नाचून आनंद लुटला. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
हे श्री सत्यनारायणची पूजा हे गावकीची पूजा होती पहिल्यांदा सत्यनारायण सत्यनारायण याच्यासाठी केला का संपूर्ण गाव लोकांनी जमावं, गावातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जमावं, भगिनी मंडळ सगळ्यांनी प्रत्येक गावकऱ्यांनी तिथे यावं, एकत्र यावं, एखादे खेळ खेळावे आणि त्याच्यामधून आनंद सही केल्यानंतर मग त्याच्यासाठी भोजनाची आणि याची ती त्यांना ही पर दिली जात होती, मुभा दिली जात होती आणि त्याच्यामुळे ते येऊन एकत्र हे कार्यक्रम करायचे. काही कालांतर हे कार्यक्रम बंद झाले होते आणि ते कार्यक्रम परत उचलण्यासाठी आमच्या संस्थेने, साईनाथ स्पोर्ट्स क्लब संस्थेने हे हातात घेतले आणि ह्याच्यासाठी आम्ही वारंवार प्रयत्न करून जे वर्षभरात जे काय खेळ खेळले जातात त्यांचे प्रावीण्य ज्यांनी मिळवतात त्यांना किंवा शालेय शिक्षणामधून जे शिक्षण घेतात त्यांना, उच्च शिक्षण घेतात सगळ्यांना बक्षिसे जे प्रोत्साहनासाठी ही बक्षिसं दिली जातात. आणि ह्याच्यामधून हा एकच आहे की सगळ्यांनी एकत्र यावं, आपल्याला जो आनंद आहे तो दुसऱ्याला द्यावा, हा एकच इच्छा आमची होती आणि ती सातत्याने मंडळातले लोक कार्यकर्ते पार करतात. ज्यांच्या ज्याला हाताला जे कामं येतात ती कामं करतात. तुम्ही पाहिलं असेल की जेवण बनवणं, पूजा करणं, खेळ खेळणं हे सगळे कार्यक्रम आमचेच सभासद आहेत आणि ते विशेषाने येतात आणि कार्यक्रम आम्हाला सहकार्य करतात आणि त्यांच्या सहकार्यानेच आत्तापर्यंत हे इतके वर्षे कार्यक्रम चालू आहेत. हे पुढेही असे त्यांनी चालू ठेवावे याच्यासाठी आमचे प्रयत्न असेल. याच्या पाठीमागचे एकच उद्देश आहे की आपल्याला जे माहीत आहे ते दुसऱ्यांना ठेवावं आणि ही परंपरा आहे, ही सतत परंपरा चालू राहावी, हीच एक इच्छा आमचे, आम्ही उराशी बाळगून आहेत आणि ह्याच्यासाठी हे प्रयत्न आहेत असे. धन्यवाद.
सर्वप्रथम ऐरोली वार्तेचे आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत. दरवे दरवेळेस ऐरोली वार्ता आमच्या प्रत्येक कार्यक्रमात हिरिरीने आमचा सगळा सहभाग नमूद करतात, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. सालाबादप्रमाणे आम्ही सत्यनारायणाची पूजा आयोजित केली होती आणि होळीमध्ये जे आम्ही महिलांचे मुलांचे खेळ घेतो त्याचा बक्षीस वितरण समारंभ पण, त्यासाठी प्रत्येक आमच्या सभासदांनी आम्हाला पुरेपूर भरपूर प्रतिसाद दिला आणि या याच्यात अगदी हिरिरीने सगळ्यांनी सहभाग घेऊन आणि कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. तसंच शालेय याच्यात जे प्रावीण्य मिळवतात त्यांचाही यावेळेस आम्ही सत्कार करतो.
सर्वप्रथम ऐरोली वार्ताच्या आमच्या मंडळात हार्दिक स्वागत. ते आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला आवर्जून हजर राहतात. तसेच आता आज आमच्या मंडळाला जेवढी वर्ष झालेत तेवढी वर्ष आमच्या पूजेला झालेत. मी या मंडळात नवीन आहे, म्हणजे तरी नवीन म्हणजे असं खूपच नवीन आहे, पण आज आत्तापर्यंत मला फक्त दहा वर्ष झालेत आणि दहा वर्षापासून मी बघते की मंडळात कोणताही कार्यक्रम असला तरी सर्व महिलांचा उत्साह सहभाग असतो. तसेच सर्व सर्व सभासदांचा सभासदांचा सहभाग असतो, पण महिलांचा सभासद थोडा जास्त असतो. तसेच या पूजेसाठी गेल महिनाभर आम्ही तयारी चालू आहे. मग त्याच्यात आमचं जेवणाचा मेन्यूपासनं आम्ही सर्वच सगळ्यांची डिस डिस्कस करून सर्व ठरवलं. त्याच्यानंतर आम्ही होळीत जे खेळ खेळतो होळीच्या तीन दिवस आधी त्याचा बक्षीस वितरण समारंभ केला. तसेच शालेय मुलांना ज्यांनी चांगले पर्सेंटेज काढलेत त्यांना त्यांचा इथे सत्कार करण्यात आला. अशा प्रकारे आमचा हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने पार पडला.
च्या मंडळाला आता जवळजवळ चोपन्न वर्ष झाले. त्याच्यात मी पूर्वी सत्यनारायणाची महापूजा दरवर्षी असते आणि जवळजवळ एक त्याच्यात दहा वर्ष जेवण वगैरे असे महाप्रसादाची व्यवस्था नव्हती, ती आम्ही सुरुवात केली. आणि विशेष म्हणजे या निमित्तानं जे कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमासाठी सर्व गावातले सर्व ग्रामस्थ पहिला उपस्थित राहायचे आणि अशी गावाची एक पूजा, गावाचीच पूजा म्हणून व्हायची. त्याच्यानंतर प्रत्येक आले आले झाले, आता त्या वेगवेगळ्या पूजा झाल्या. आणि कार्यक्रम म्हणजे कार्यक्रमाचा विषय म्हणजे हेच आहे का कार्यक्रम आपण ठेवल्यानंतर सगळे घरदार सगळे सोडून सर्व आपले सभासद ग्रामस्थ कार्यक्रम उपस्थित असतात आणि या निमित्तानं आपण एकत्र येतो आणि एकत्र यायला पाहिजे कुठल्या ना कुठल्या कारणास्तव. तसेच या आता आमच्या का कार्यक्रमाला सत्यनारायणाची महापूजा झाली तर सकाळपासून महिला भगिनी या सकाळपासून ते आपल्या काय काम असेल ते काम सोडून, घरातलं काम सोडून इथे येतात, ते आपल्या भाज्या सर्व साफ करतात, निवडून देतात. तसेच आमचे सभासद, माई सभासद आणि सर्व जण मिळून असे जेवणाचा व्यवस्था करतात. आणि जेवणाचा व्यवस्था म्हणजे असे काय ते सुरळीत आणि सगळ्यांना जसं रुचकर लागेल असं या पद्धतीने जेवण चांगलं बनवतात आणि सर्व येतात, त्या महाप्रसादाचा लाभ घेतात. आणि असा कार्यक्रम. आणि त्याच्यात आता आम्ही होलीला कार्यक्रम ठेवतो, ते होलीचे बक्षीस समारंभ आम्ही आज सत्यनारायणच्या महापूजेच्या दिवशी केला जातो. तसेच विद्यार्थ्यांचा सत्कार करतो, जे काही विद्यार्थी उत्तीर्ण होतात त्यांचा सत्कार करतो, त्यांना बक्षीस समारंभ बक्षीस देतो आणि डिग्री वगैरे केलेले असते तर त्यांना आपण त्यांचा पण सत्कार करतो.